कल्पना करा, जगात काही वेदना अशा आहेत ज्या अक्षरशः असह्य असतात. त्यापैकीच एक वेदना अशी आहे जिचं नाव ऐकूनच अनेकांना घाम फुटतो. नक्की कोणत्या वेदनेबद्दल बोलतोय आपण? चला, आज याच विषयावर सविस्तर बोलूया. हो, अगदी बरोबर. आपण बोलतोय किडनी स्टोनबद्दल. एक असा लहानसा खडा जो शरीरात इतक्या प्रचंड वेदना निर्माण करू शकतो की त्याची कल्पना करणंही कठीण आहे. किडनी स्टोनबद्दल इतके गैरसमज पसरलेले आहेत की काय खरं आणि काय खोटं हेच कळत नाही. म्हणूनच आजच्या या विश्लेषणात आपण सत्य आणि गैरसमज यांची स्पष्टपणे विभागणी करणार आहोत. पण सगळ्यात आधी एक महत्त्वाचा प्रश्न, तो म्हणजे भारतात किडनी स्टोनचं प्रमाण इतकं जास्त का आहे? यामागे काही विशिष्ट कारणं आहेत? तर बघा, याची तीन मुख्य कारणं आहेत. पहिलं म्हणजे अर्थातच आपलं उष्ण हवामान. घाम इतका येतो की कळत नकळत आपलं शरीर डिहायड्रेट होतं, म्हणजे शरीरात पाण्याची कमतरता भासते. दुसरं कारण म्हणजे आपलं खाणंपिणं, लोणची, तळलेले पदार्थ ज्यात मिठाचा वापर भरपूर असतो. आणि तिसरं, पालक किंवा चहासारखे पदार्थ ज्यात ऑक्झलेट्स नावाचा एक घटक मोठ्या प्रमाणात असतो. आता पुढचा प्रश्न येतो की हे स्टोन नक्की बनतात तरी कसे? याचं उत्तर खरं तर खूप सोपं आहे. कल्पना करा की आपल्या शरीराची जी नैसर्गिक गाळणी आहे ना, तीच जाम होते, म्हणजे चोकअप होते. आपल्या किडन्या म्हणजे शरीराचे फिल्टरच आहेत. त्यांचं मुख्य काम काय? तर रक्तामधला सगळा कचरा गाळून बाहेर काढणं. पण हे काम नीट व्हायचं असेल तर शरीरात पाणी आणि मिनरल्स म्हणजे खनिजं यांचा एक परफेक्ट बॅलन्स लागतो. पण मग गडबड कुठे होते? जेव्हा आपण पाणी कमी प्यायला लागतो आणि जेवणात मीठ, साखर वाढते, तेव्हा लघवीमध्ये ही खनिजं हळूहळू जमायला लागतात. त्याचे छोटे छोटे खडे बनतात, ते एकमेकांना चिकटतात आणि बस, झाला एका स्टोनचा जन्म, जो पुढे जाऊन खूप मोठी समस्या बनू शकतो. चला, आता येऊया सगळ्यात इंटरेस्टिंग भागाकडे, तो म्हणजे गैरसमज. आपण आता किडनी स्टोनबद्दलचे काही सगळ्यात मोठे गैरसमज दूर करणार आहोत आणि धोकादायक सल्ल्यांपासनं स्वतःला कसं वाचवायचं हे समजून घेणार आहोत. आणि यातला सगळ्यात मोठा, सगळ्यात प्रसिद्ध गैरसमज कोणता असेल तर तो हा की बिअर प्यायल्याने किडनी स्टोन निघून जातो. अनेकांना हे खरं वाटतं, पण यात कितपत तथ्य आहे? इथेच खरी मेख आहे. बघा, अर्धसत्य असं आहे की बिअर प्यायल्यामुळे लघवीचं प्रमाण वाढतं, ज्यामुळे एखादा अगदीच छोटा खडा कदाचित पुढे सरकू शकतो. पण याचं धोकादायक वास्तव काय आहे? तर बिअरमुळे शरीर आतून इतकं डिहायड्रेट होतं की नवीन स्टोन बनण्याचा धोका उलट वाढतो. आणि एवढंच नाही, तर गंमत म्हणजे बिअरमध्ये स्वतःच स्टोन बनवणारे ऑक्झलेटसुद्धा असतात.
त्यामुळे एक गोष्ट अगदी स्पष्ट आहे. किडनी स्टोनसाठी बिअर पिणं म्हणजे फायद्यापेक्षा तोटाच जास्त. हा उपाय नाही, तर एक मोठी चूक आहे. बरं, आता पुढचा एक मोठा गोंधळ आहे, तो म्हणजे खाण्यापिण्याबद्दलचा. अनेकांना असं वाटतं की स्टोन झाला म्हणजे टोमॅटो, पालक, दूध, दही सगळं बंद. पण हे खरं आहे का? चला, एक एक करून बघूया. पालक, हो, यात ऑक्झिलेट जास्त आहे, पण याचा अर्थ असा नाही की ते पूर्णपणे बंद करावं. फक्त प्रमाण कमी ठेवा. टोमॅटो, त्याच्या बियांमुळे स्टोन होतो हा तर निव्वळ गैरसमज आहे. आणि आता सगळ्यात मोठी चूक, लोक दूध दही बंद करतात. खरं तर कॅल्शियम आपल्या आतड्यांमध्येच ऑक्झिलेटला पकडून ठेवतं आणि त्याला किडनीपर्यंत पोहोचूच देत नाही. त्यामुळे एक साधा सोपा नियम लक्षात ठेवायचा. कॅल्शियमयुक्त पदार्थ म्हणजे दूध, दही हे नेहमी जेवणासोबत घ्या. कॅल्शियमची गोळी रिकाम्या पोटी कधीच घेऊ नका. चला, गैरसमज तर दूर झाले. आता आपण काही खऱ्याखुऱ्या, सोप्या आणि प्रभावी उपायांबद्दल बोलूया. आणि सगळ्यात चांगली गोष्ट काय माहितीये? हे सगळे उपाय आपल्या स्वयंपाकघरातच आहेत. किडनी स्टोनच्या त्रासामध्ये पाण्यापेक्षा महत्त्वाचं काहीही नाही. खरं तर ह्या परिस्थितीत पाणी हेच देव आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मग प्रश्न येतो, किती पाणी प्यायचं? तर आपलं रोजचं लक्ष असायला हवं कमीत कमी 2.5 ते 3 लिटर. हे लक्षातच ठेवा. आणि आपण पुरेसं पाणी पितोय की नाही हे कसं ओळखायचं? त्यासाठी एक सोपी टेस्ट आहे. लघवीचा रंग बघा. तो पाण्यासारखा स्वच्छ हवा, गडद पिवळा नको. इतकं सोपं आहे. पाण्यानंतरचा आपला दुसरा सुपरहिरो आहे लिंबू पाणी. का? कारण लिंबामध्ये असतं सायट्रेट. हा एक असा नैसर्गिक घटक आहे जो कॅल्शियमच्या कणांना एकत्र येण्यापासून रोखतो आणि जे छोटे स्टोन आधीच बनले आहेत त्यांना विरघळायलाही मदत करतो. त्यामुळे एक सोपी सवय लावून घ्या. रोज 2 लिंबांचा रस पाण्यात घालून प्या. स्टोनला दूर ठेवण्याचा हा एक अगदी सोपा आणि प्रभावी मार्ग आहे. याशिवाय डाळिंबाचा रस, कोकम सरबत हे सुद्धा खूप फायदेशीर आहेत. केळी खाणं चांगलं, कारण त्यात व्हायटमिन B6 असतं. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, जेवणातलं मीठ आणि साखर कमी करा, विशेषतः कोल्ड ड्रिंक्स आणि पॅक केलेल्या पदार्थांमधून. आता शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. आतापर्यंत आपण जे उपाय पाहिले ते स्टोन होऊ नये म्हणून किंवा अगदी लहान स्टोन असेल तर त्यासाठी आहेत. पण हे घरगुती उपाय म्हणजे प्रत्येक समस्येवरचा रामबाण इलाज नाही. जर वेदना असह्य होत असतील, सतत उलट्या होत असतील किंवा ताप आला असेल तर अजिबात वेळ घालवू नका. हे धोक्याचे संकेत आहेत आणि अशा वेळी त्वरित डॉक्टरांकडे जायलाच हवं. तर मग जाता जाता एक विचार करूया. जगातल्या एका अत्यंत भयंकर वेदनेपासून वाचण्यासाठी रोज फक्त एक ग्लास लिंबू पाणी पिण्याची सवय लावणं ही आपल्या आरोग्यासाठीची सगळ्यात सोपी आणि प्रभावी सवय ठरू शकते, नाही का?